Matang समाजातील युवकांनो, वेळी जागे व्हा, आपले आदर्श तपासा आणि आपले अस्तित्व टिकवा. Matang समाजाच्या वज्रमुठीत हिंदुत्व दिल्याने Matang समाजाची आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक तसेच राजकीय परिस्थिती सुधारणार नाही. म्हणूनच मुद्दामहून Matang समाजाच्या वज्रमुठीमध्ये Mukta salve ंचा धर्म नाकारणारा निबंध न देता Matang समाजाच्या वज्रमुठीमध्ये हिंदुत्व दिलं जातंय. लहुजींचा सत्यशोधकी विचार न देता Matang समाजाच्या वज्रमुठीमध्ये राष्ट्रत्व दिलं जातंय. अण्णाभाऊंची बुद्धाची शपथ न देता जातीचा अहंकार दिला जातोय. तसेच बाबासाहेबांचा विचार न देता बाबासाहेबांच्या विचारापासून आपल्याला दूर केलं जातंय. मित्रांनो, Matang समाजातील तरुण जर बाबासाहेबांच्या विचारांवर चालला तर काय होऊ शकतं? प्रशांत रणदिवेचा प्रवास पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल. प्रशांतला चेवनिंगची स्कॉलरशिप मंजूर झाली आहे. तब्बल 55 लाखाची ही स्कॉलरशिप त्याला मंजूर झालेली आहे. हे केवळ शक्य झालं त्याच्या डोक्यामध्ये आणि त्याच्या वज्रमुठीमध्ये बाबासाहेबांचा विचार तसेच फुले शाहू आंबेडकरांचा विचार होता, म्हणूनच हे शक्य होऊ शकलं. Matang समाजातील तरुणांना माझं आव्हान आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण Matang समाजांमधून अनेक असे प्रशांत उभे राहिले पाहिजेत.
जग बदल घालून घाव, जग बदल घालून घाव, सांगून गेले मला भीमराव, सांगून गेले मला भीमराव, सांगून गेले मला भीमराव.
जग बदल घालून घाव.